चला उद्योजक बनूया. कोकणातील तरुण तरुणी महिलांसाठी लक्ष्मी ॲग्रोफार्म घेऊन आलेत व्यावसायिक बनण्याची सुवर्ण संधी. लक्ष्मी ॲग्रोफार्म व्यवसाय प्रशिक्षण केंद्र. कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसायांसह महिलांकरिता विविध व्यवसाय प्रशिक्षण. एक महिन्याचा प्रशिक्षण वर्ग. निसर्गरम्य जागेत व्यवसाय प्रशिक्षण केंद्र. केंद्र शासनाच्या मान्यतेचं मिळणार प्रमाणपत्र. एकाच छताखाली विविध व्यवसायांचं मिळणार प्रशिक्षण. चला तर मग आजच आपला प्रवेश निश्चित करूया. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके 9921237811, 9021761357 आणि 9322696381.
केंद्रीय मंत्री नारायण राणे यांची भाजपकडून अधिकृत उमेदवारीची घोषणा करण्यात आली. त्यानंतर कणकवली येथील ओम गणेश बंगल्याबाहेर त्यांच्या कार्यकर्त्यांनी फटाक्याची आतषबाजी केली. तसेच चौकातही फटाके लावून त्यांचे स्वागत करण्यात आले. आता ते वरवडे या निवासस्थानी गेलेले आहेत. त्यानंतर ते पुढील दौऱ्यासाठी निघणार आहेत. आता केंद्रीय मंत्री राणे यांना उमेदवारी मिळाल्यानंतर पूर्ण सिंधुदुर्गामध्ये उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. राणे यांनी बोलताना देखील सांगितलं आहे की 2.5 ते 3 लाखाच्या मताधिक्याने आपण निवडून येणार असे देखील सांगितलं आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी आता जी उमेदवारी आहे ती घोषित झाल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे. उद्या 11 वाजता ते रत्नागिरी येथे फॉर्म देखील भरायला जाणार आहेत आणि तेथे मोठी गर्दी देखील कार्यकर्ते करणार असल्याचे समजत आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभेच्या मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाने माझी उमेदवारी घोषित केलेली आहे. मी देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय नड्डाजी आणि अमितजी शाह होम मिनिस्टर, तसेच सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस या सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे, आभारी आहे की यांच्यामुळे मला ही उमेदवारी मिळालेली आहे.
दादा, उद्या उमेदवारी अर्ज भरणार आहात,
अर्ज.
उद्या सकाळी 11 वाजता.
कशा पद्धतीने माहोल असेल उद्या?
आनंदी आनंद, जिंकण्यासाठी आम्ही लढतो आणि जिंकणार.
मोठं शक्ती प्रदर्शन असू शकतं.
नाही, शक्ती काय, शक्ती आहेतच ना, प्रदर्शन करायची सवय नाही मला. नाही तर काय नाही, त्यासाठी काय आज जाहीर झाले, उद्या ज्यांना समजलं आहे उद्या फॉर्म भरणार ते येतील सगळे.
राणेसाहेब जर तरवर विश्वास ठेवत नाहीत, मात्र आता उमेदवारी जाहीर झालेली आहे. किती लाखांच्या फरकात?
2.5 लाखाच्या फरकाने मी निवडून येणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.